श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. ही आहे लकी बांबूची काडी. आपण आता याचे रोप घरच्या घरी कसे लावावे हे बघणार आहोत. आपण याचे रोप दोन प्रकारे घरच्या घरी लावू शकतो. एक तर आपण पाण्यामध्ये लावू शकतो, दुसरे तर आपण मातीमध्येही याचे पान याचे झाड उगवू शकतो. या काडीचे आपण तुकडे करून घेऊयात. यामध्ये तीन कांड्या किंवा चार ते पाच कांड्या येतील अशा आपण ह्याचे चार ते पाच तुकडे करून घेऊयात. तुम्ही पाहू शकता मी याचे चार तुकडे केले आहेत. अशा प्रकारे आपण याच्या चार कटिंग बनवले आहेत. तर ह्याला आपण दोन प्रकारे उगवू शकतो, एक तर पाण्यामध्ये, दुसरे म्हणजे मातीमध्ये. पाण्यामध्ये याची वाढ हळू होते, मातीमध्ये याची वाढ जरा फास्ट होते. लकी बांबू प्लांटला आपण घराच्या आतमध्ये आणि बाहेरही ठेवू शकतो. शक्यतो याला घरात ठेवलेले चांगले असते. हे मी प्लास्टिकचे एक कंटेनर घेतलं आहे, यामध्ये मी तीन कटिंग ठेवणार आहे. यामध्ये मी तीन कटिंग ठेवले आहेत आणि एक कटिंग मी मातीमध्ये लावते. अशा प्रकारे तीन कटिंग मी पाण्यात लावले आहेत आणि एक कटिंग मी मातीमध्ये लावली आहे. ह्या पाण्यामध्ये लावलेल्या कटिंगचे पाणी दर दोन दिवसांनी बदलत राहायचे. चला तर मग आपण हे तीस दिवसानंतर बघूयात मातीतले आणि पाण्यातले कटिंग कशा प्रकारे तयार झाले आहेत. आपण मातीतले कटिंग बघूयात. तुम्ही बघू शकता हे मातीतले कटिंग आहे, ह्याला पाणी देखील आले आहे आणि याचे मुळं देखील छान प्रकारे वाढले आहेत. आता आपण पाण्यामधले कटिंग बघूयात. आपण पाण्यामध्ये तीन कटिंग लावले होते, त्यापैकी एका कटिंगला पाण्या देखील आले आहेत आणि त्याचे मुळं देखील पाहू शकता तुम्ही, मुळं देखील खूप सुंदर वाढले आहेत आणि बाकीचे दोन कटिंगला देखील खूप छान प्रकारे मुळं वाढले आहेत. तर अशा प्रकारे या चार कटिंग वाढले आहेत. चला तर मग आपण याला आता मातीमध्ये लावूयात. एका कुंडीमध्ये मी माती घेतली आहे आणि त्या त्यामध्ये मी या चार कटिंग आता लावणार आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी मातीमध्ये हे लकी बांबू प्लांट लावले आहे. लकी बांबू प्लांट शक्यतो सावलीतच ठेवायचं. उन्हामध्ये ठेवल्यावर त्याचे पानं करपतात किंवा पिवळी पडतात. तर पिवळी पाण्यापेक्षा हिरवी पानं खूप सुंदर दिसतात आणि याला पाण्याची जास्त गरज नसते. त्याच यामधली माती जेव्हा कोरडी होईल तेव्हाच याच्यामध्ये पाणी टाकायचं. खूप जास्तही पाण्याचा वापर करू नका.
अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की बांबूचे प्लांट मातीमध्ये आणि पाण्यामध्ये कशा प्रकारे ग्रो करू शकतो. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.